प्रबोधन अरण्योत्सव सोहळा रानभाज्यांचा, वनसंपदेचा आणि शाश्वत भविष्याचा. नाशिक जिल्ह्यातील आंबाठा येथे महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळाच्या वतीने प्रबोधन अरण्योत्सव सोहळा रानभाज्यांचा हा उपक्रम पार पडला. रानभाजी पाककृती, वन औषधींची माहिती, बियाणे प्रदर्शन, आदिवासी संस्कृती दर्शन, तारपा पावरी नृत्य, संसाधन व्यवस्थापन व पर्यावरणपूरक उद्योजकता यावर मार्गदर्शन हे कार्यक्रमाचे वैशिष्ट्य होते. उपवनरक्षक उमेश वाघ यांनी वन आणि आदिवासी यांचे पिढ्यानपिढ्याचे नाते जपणे गरजेचे असून रानभाज्यांच्या व्यवस्थापनातून उपजीविका सुरक्षित राहील असे प्रतिपादन केले. मंडळाचे कार्यकारी संचालक फादर कॅलिस्टस यांनी शाश्वत शेती, पाणी प्रश्न, जैवविविधता संसाधन व झाडे लागवडीचे महत्त्व सांगितले. या महोत्सवाला मंडळाचे कर्मचारी, दोनशे पन्नास महिला, पंधरा विद्यार्थी यांच्यासह सुमारे साडेचारशे जणांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.